नमस्कार मैत्रिणींनो, shivankam with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपलं जर तयार ब्लाऊजचं शोल्डर उतरत असेल तर त्याची कोणती प्रमुख कारणे आहेत आणि त्यावर परफेक्ट असं सोल्युशन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे एवढे कुठे स्किप करू नका, अगदी संपूर्ण बाजूने करून जर तुमचं पण एखाद्या वेळेस ब्लाऊज शोल्डरला उतरत असेल आणि जर तुम्हाला त्यावरचा प्रॉब्लेम काय कारण आहे तेच समजत नसेल आणि त्यावरचं सोल्युशन, तर हा व्हिडिओ पण नक्कीच तुमच्या शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम दूर होणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे हे ब्लाऊज आहे, जर याचं शोल्डर उतरत असेल तर कोणती तीन प्रमुख कारणे आहेत आणि त्यावर परफेक्ट असे सोल्युशन मी इथे सांगत आहे. बघा, तर सर्वात आधी जर एखाद्या कस्टमरने आपल्याकडं शोल्डर उतरण्यासाठी हा असा ब्लाऊज घेऊन आलेला आहे आणि जर आपल्याला जर त्यांचा प्रॉब्लेम कोणती कारणे आहे हे जर समजत नसेल तर ती सर्वात आधी आपण कारणे शोधून काढायची. तर सर्वात आधी हे ब्लाऊज आपण त्या कस्टमरला घालायला सांगायचं आहे, परफेक्ट आहे की नाही ते आधी आपण बघायचं आहे, तरच आपल्याला त्याची कारणे कळणार आहेत. तर बघा, हे ब्लाऊज मी त्यांना घालायला लावलेलं आहे. तर तर पहिला प्रॉब्लेम काय असणार आहे, तर बघा शोल्डर कशामुळे उतरतं, तर त्यांनी हा ब्लाऊज अंगात घातल्यावर बघा पूर्ण त्यांचं हे श मुंड्यापासून तर कमरेपर्यंतचं फिटिंग परफेक्ट आहे की नाही ते आपण बघायचं आहे. जर इथे त्यांचा ब्लाऊज पूर्णपणे लूज असेल तरीसुद्धा आपला ब्लाऊज शोल्डरला उतरू शकतो. तर हे एक कारण आहे. तर सर्वात आधी आपण व्यवस्थित त्यांच्या मापानुसार छातीच्या आणि कमरेच्या मापानुसार फिटिंग करायचं आहे आणि व्यवस्थित करायचं आहे आणि मग घालायला लावायचं. तर अगदी परफेक्ट हे कारण जर असेल तर हा ब्लाऊज त्यांचा अगदी परफेक्टच बसणार आहे. आता दुसरं कारण बघूया. तर बघा, ज्यावेळेस आपण कटिंग करत असतो आणि आपला बघा पाठीमागचा गळा असा खोल आणि डीप असतो, त्यावेळेस आपण खोल आणि डीप असेल आणि जर कटिंग करताना आपण शोल्डरला बघा इथे डाऊन ते गळ्याच्या बाजूने आपण जर क्रॉसमध्ये डाऊन केलं नाही तरीसुद्धा आपलं शोल्डर उतरणार आहे. हे दुसरं कारण आहे. आणि दुसरं कारण आहे तर त्यावेळेस काय करायचं हे बघा, जर आता हा ब्लाऊज आपला तयार आहे तर इथे आपला ब्लाऊज उचलून घ्यायचा आहे आणि क्रॉसमध्ये पाव इंच गळ्याच्या साईडने डाऊन करून क्रॉसमध्ये तिरकी अशी इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. हे झालं दुसरं कारण आणि यामुळे सुद्धा तुमचा शोल्डर उतरू शकतो. आणि जर हा प्रॉब्लेम तुमचा हे सोल्युशन वापरून नक्की दूर होणार आहे. जर तुम्ही डाऊन केलेलं नसेल कटिंग करताना किंवा शिवताना विसरला असाल क्रॉसमध्ये गळ्याला डाऊन करायला, तर ते सुद्धा कारण आहे, त्यामुळे सुद्धा शोल्डर उतरतं. तर हे दुसरं कारण झालं आणि त्यावरचं परफेक्ट सोल्युशन मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. नक्की तुम्ही या गोष्टी फॉलो करा आणि तुमचा शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम दूर करा. जर या सर्व गोष्टी करूनसुद्धा काही वेळेस बघा जास्तच डीपनेक असतो आणि या सर्व गोष्टी करून सुद्धा तयार ब्लाऊज जर आपलं शोल्डरला उतरतच असेल तर शेवटचा आपला जे तिसरं कारण आहे, तिसरं सोल्युशन आहे, तर बघा काय करायचं आहे, इथे नॉडला नॉडशिवाय इथे आपल्याला पर्याय नाही. तर हे नॉड लावून सुद्धा आपण आपलं शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम दूर शक दूर करू शकतो. बघा या गोष्टी तुम्ही फॉलो करा. जर तुमचं तयार शोल्डर ब्लाऊज शोल्डरला उतरत असेल तर ह्या तीन कारणांमुळे सुद्धा आपला ब्लाऊज उतरत असतो. परंतु बेसिक जे आपले कस्टमर असतात त्यांना माहिती नसतात काय कारण आहेत. ज्यावेळेस ते आपल्याकडे घेऊन येतात त्यावेळेस आपण त्यांना आपलं त्यांचं ब्लाऊज अंगात घालून बघायला सांगायचं आहे आणि आपल्याला ती कारणे आपोआप समजणार आहेत आणि त्यांच्या ब्लाऊजचं आपण परफेक्ट सोल्युशन त्यांना देणार आहेत. तर या गोष्टी नक्की तुम्हीसुद्धा नवीन असाल, नवीन शिकत असाल आणि तुमच्याकडे एखादे कस्टमर येत असेल तर या गोष्टी तुम्हीसुद्धा जे नवीन शिकताय त्यांनी फॉलो कराव्यात आणि शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम नक्कीच दूर होणार आहे. तर बघा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि शिवणकामातले छोट्या मोठ्या गोष्टींचे जे ट्रिक्स आणि टिप्स आहेत त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.